मिरजेतील निखिल कलगुटगी या तरुणाच्या खून प्रकरणातील आरोपी सलीम पठाण आणि चेतन कलगुडगीवर आज मिरजेच्या सिव्हिल हॉस्पिटल परिसरामध्ये खुनी हल्ल्याचा प्रयत्न झाला. Police head constable Rajesh Gawali यांच्या सतर्कतेमुळे अनर्थ टळला. पी एस I Dattatray पुजारी आणि हेड कॉन्स्टेबल राजेश गवळी यांनी हल्ल्याच्या प्रयत्नात असलेल्या आरोपीला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून एक रिव्हॉल्व्हर आणि त्या परिसरातील एक कोयता जप्त करण्यात आला आहे. दरम्यान तीन हल्लेखोर पळून गेले. या घटनेमुळे मिरजेत खळबळ माजली आहे. खून प्रकरणातील आरोपी सलीम पठाण आणि चेतन कलगुटगी यांना वैद्यकीय चाचणीसाठी मिरजेच्या शासकीय रुग्णालयात आज आणण्यात आलं होतं. त्यांना रुग्णालयात घेऊन जात असतानाच एक संशयित त्यांच्या जवळ येण्याचा प्रयत्न करत होता. पोलिसांना त्याच्यावर संशय आल्यानं पोलिसांनी त्याला पकडलं आणि बाजूला घेतलं. त्याला ताब्यात घेतल्यानंतर दुसऱ्याला बाजूला असलेले तिघे जण पळून गेले. हल्ल्याच्या प्रयत्नात असणाऱ्या आरोपीकडून एक रिव्हॉल्व्हर जप्त करण्यात आली आहे. तसेच त्या परिसरातील कोयता जप्त करण्यात आला आहे. सुरुवातीला एकानं हल्ला करायचा आणि त्यानंतर उरलेल्या तिघांनी हल्ला करायचा असा हल्लेखोरांचा डाव होता. मात्र सतर्क पोलिसांच्या मुळे या ठिकाणी अनर्थ टळला. या घटनेनंतर या ठिकाणी पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली असून या परिसराचे सर्च ऑपरेशन सुरू करण्यात आलेलं आहे. या घटनेमुळे मिरजेत खळबळ माजली आहे. घटनास्थळी पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक किरण चौगुले, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे दाखल झाले असून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. आरोपींचा शोध घेतला जात आहे.